Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. अवैध मद्यविरोधी कारवाई. शिराढोण पोलीस ठाणे. आरोपी नामे नागेश धोंडीराम वाघमारे, वय बेचाळीस वर्ष, राहणार शिराढोण, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव हे दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजताच्या सुमारास प्राथमिक आरोग्य केंद्र शिराढोणच्या पाठीमागील तळाच्या मोकळ्या जागेत शिराढोण येथे अंदाजे चार हजार दोनशे चाळीस रुपये किमतीची त्रेपन्न लिटर गावठी दारू अवैध विक्रीच्या उद्देशाने जवळ बा बाळगलेली जप्त करण्यात आली. यावरून पोलिसांनी अवैध मद्य जप्त करून नमूद व्यक्तीविरुद्ध महाराष्ट्र मद्य मनाई कायदा कलम पासष्ट ई अन्वये शिराढोण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदविला आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.